महायुती सरकारने दूध दरातील तफावत दूर करण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदानाच्या रूपाने मदत करण्यासाठी लिटर मागे किमान पाच ते सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. सप्टेंबर महिन्यातील मंत्रिमंडळातील बैठकीत नवीन निर्णयानुसार दूध संस्थांना अठ्ठावीस रुपये दर देण्याचा निर्णय झाला होता. त्याचबरोबर सात रुपये अनुदान शासनाकडून देण्यात येईल असा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला होता. सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना साडेतीन फॅट आणि साडेआठ एस एन एफ असल्यास अठ्ठावीस रुपये प्रति लिटर इतका दर दिनांक एक ऑक्टोबरपासून दूध उत्पादक शेतकऱ्यांना देणे बंधनकारक होते. त्यानंतर सरकार सात रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणार होते. हे विधानसभा निवडणुकीच्या अगोदरपासून रखडलेले दूध अनुदान कधी मिळणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. शासनाने दुधाचा दर वाढवून द्यावा किंवा दूध अनुदान वाढवून द्यावे अशी मागणी आता दूध उत्पादक शेतकरी करू लागले आहेत. तुम्हाला काय वाटते, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला सरकार भाव मिळवून देईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.